सकाळी दहा वाजता बेल वाजली. सलमान खानने दरवाजा उघडला तर समोर दोन पोलीस उभे होते. त्याने प्रश्नार्थक नजरेने त्यांच्याकडे पाहिले. साहेब, तुम्हाला चौकीवर बोलवलंय, एक पोलीस म्हणाला. का? माहीत नाही साहेब, पण साहेबांनी बोलवलंय, थोडी चौकशी आहे. ठीक आहे, आत या, मी तयार होतोय म्हणत सलमानने त्यांना आत घेतलं. त्याचे वडील सलीम त्याच्या मागेच उभे होते. मी पण येतोय, ते म्हणाले. थोड्याच वेळात ते दोघेही निघाले. पोलीस मोटरसायकलवर आले होते. सलमान आणि त्याचे वडीलही त्यांच्याबरोबर निघाले. ते पोलीस चौकीवर पोहोचले तेव्हा पोलीस निरीक्षक विक्रम राठोड त्यांचीच वाट पाहत केबिनमध्ये बसले होते. या या बसा म्हणत त्यांनी दोघांना समोर बसायला सांगितले. तुम्हाला माहीत असेल, ऐश्वर्या पाच दिवसापासून बेपत्ता होती. ते असे म्हणत असताना केबिनचा दरवाजा उघडून ऐश्वर्याचे वडील कृष्णराज आत आले. त्यांचा चेहरा अतिशय दुःखी दिसत होता. डोळे रडून लाल लाल झाल्यासारखे दिसत होते. या बसा कृष्णराज, राठोड साहेबांनी त्यांनाही बसण्याची विनंती केली. पण हे कसं शक्य आहे? ऐश्वर्या तर काल मला भेटली होती. पुलापासून तिच्या घरापर्यंत आम्ही चालत आलो. माझ्या डोळ्यांनी मी तिला तिच्या घरात शिरताना पाहिलं, सलमान म्हणाला. ऐश्वर्याच्या वडिलांचा हुंदका अनावर झाला. सलमान, गेले पाच दिवस ती बेपत्ता आहे. तुला कशी भेटणार ती? आणि ती काल घरी आली असती तर आज मी इथे आलो असतो. सलमान गोंधळला. मी खरं सांगतोय सर, ती मला काल रात्री भेटली होती. सलमान, तुम्हाला भास झाला असावा, राठोड साहेब म्हणाले. नाही, भास नाही, मी खरोखरच भेटलो काल रात्री तिला. तुम्हाला ह्यासाठी बोलावले की तिने तिच्या मोबाईलमधून शेवटचा कॉल तुम्हाला केला होता. तुमच्याशी काही बोलणे झाले असेल तर काही माहिती मिळू शकेल. हो बरोबर, पाच दिवसापूर्वी आमचे बोलणे झाले होते. ती म्हणाली अभिषेकला भेटायला जायचे आहे म्हणून, पण त्यानंतर तिचा फोन लागत नव्हता. त्यानंतर काल रात्री येताना मला ती पुलाजवळ भेटली. सलमान, सविस्तर सांगा काय घडलंय ते, राठोड साहेब म्हणाले. सलमानने सांगायला सुरुवात केली. साहेब, इथून पन्नास किलोमीटर अंतरावर मी शूटिंगसाठी गेलतो. त्या रात्री मी सातच्या सुमारास मुख्य पुलाजवळ पोचलो. पुढे कच्चा रस्ता होता म्हणून मी तिथून चालत निघालो. रस्त्याच्या मध्यावर नदी लागते, ती ओलांडण्यासाठी पूल आहे. अंधार हळूहळू दाट होत चालला होता. त्या सुनसान रस्त्यावर आपल्याच पावलांचा आवाज देखील भीतीचा वाटत होता. मी मध्येपर्यंत पोहोचलो. पुलावरून चालत असताना मला मागे कोणाच्या तरी पावलांचा आवाज ऐकू आला. मी एकदा मागे वळून पाहिलं, मागे कुणीही नव्हतं. मी पुन्हा चालू लागलो आणि माझ्या पाठून कोणीतरी लाकडांचा धपधप आवाज करत धावत धावत माझ्याजवळ पोहोचलं. माझी बोबडीच वळली. मी घाबरून थरथरत मागे पाहिलं. मागे ऐश्वर्या होती. ती जोरजोरात हसू लागली.
माझा जीव घेतला असता तू. माझा श्वास जोरजोरात वर खाली होत होता. कसं घाबरवले एका माणसाला, म्हणत ती पुन्हा हसू लागली. अगं पण तू इतक्या रात्री इथे काय करतेस? अरे मी अभिषेकला भेटायला गेली होती, तुला सांगितलं होतं ना? हो पण ते तू दोन दिवसापूर्वी जाणार होती ना? अरे मला नंतर खूप कामं आहेत म्हणून आजच गेलते भेटायला. हे काय दुसऱ्या कानातले कुठे आहे की एकाच कानात घालायची फॅशन आली आहे? तिने दोन्ही कानांना हात लावले. मला वाटले अभिषेकच्या रूममध्ये पडले असावे, ती काहीसे आठवत म्हणाली. आणि तुझा मोबाईल कुठे आहे? दोन दिवसापासून किती कॉल केले, तुझा मोबाईल आउट ऑफ नेटवर्क येतोय. तो नदीत पडला, ती म्हणाली. म्हणजे? मी विचारले. शोध म्हणजे कळेल, असे म्हणत ती धावत धावत माझ्यापुढे निघाली. तिचे घर पुढे अर्ध्या किलोमीटर अंतरावर होते. मीही तिच्या मागे मागे धावत सुटलो, पण तिच्या अंगात काय संचारले होते कुणास ठाऊक, ती माझ्या हाताला लागत नव्हती. तिचे घर जवळ आले तेव्हा तिला मी तिच्या घरात शिरताना पाहिले. सलमानची स्टोरी ऐकून सारे अवाक झाले. राठोड साहेब सलमानच्या चेहऱ्याकडे निरखून पाहत होते. हे कसे शक्य आहे? ती तुम्हाला भेटणे निव्वळ अशक्य आहे, राठोड साहेब ठामपणे म्हणाले. ते पुढे म्हणाले, सलमान, ऐश्वर्या गेल्या पाच दिवसापासून बेपत्ता होती. ती अभिषेकला भेटायला जाते असं सांगून गेली होती, पण ती घरी परतलीच नाही. त्या रात्री सर्वांनी खूप शोधाशोध केली. तिचे वडील पण ऑफिसकडे जाऊन आले, पण तिथे वॉचमनशिवाय कोणीही नव्हते. दुसऱ्या दिवशी ती अभिषेकलाही भेटली, पण तो म्हणाला की ती माझ्याकडे आलीच नव्हती. कृष्णराज रावांनी तक्रार नोंदवल्यावर आम्ही अभिषेकलाही चौकशीसाठी बोलावले होते, पण तो शेवटपर्यंत आपल्या म्हणण्यावर ठाम होता की त्या संध्याकाळी घरी आलीच नव्हती. उलट तो स्वतःही तिच्या बेपत्ता होण्याने दुःखी कष्टी झालेला दिसत होता. शक्यता आहे ती पाच दिवस कुठेतरी गेली असेल आणि काल परतताना मला भेटली असेल, सलमान मध्येच म्हणाला. ती तुम्हाला काल भेटणे अशक्य आहे. बोलता बोलता राठोड साहेब काही क्षण थांबून म्हणाले, कारण पाच दिवसापूर्वीच तिची हत्या झाली आहे. काय? सलमान किंचाळला. ऐश्वर्याची हत्या झाली आहे? हे अशक्य आहे. सलमानला फार मोठा धक्का बसला होता. तो अविश्वासाने साहेबांकडे पाहत राहिला. ऐश्वर्याच्या मृत्यूचं असह्य दुःख आणि अभिषेकबद्दल तीव्र संताप अशा भावना एकाच वेळी त्याच्या मनात दाटल्या. अजून काहीतरी बोलण्यासाठी त्याने तोंड उघडले, पण त्याच्या तोंडातून काही शब्दच फुटेनात.
राठोड साहेबांनी टेबलावरील तांब्यामधून ग्लासमध्ये पाणी ओतून ग्लास त्याच्या हातात दिला. तो गटागटा पाणी प्यायला. अशक्य ते आहे जे तुम्ही म्हणताय सलमान. ऐश्वर्याचा खून झाला आहे. आज पहाटे नदीच्या किनारी तिची बॉडी सापडली. पोस्टमार्टम रिपोर्टप्रमाणे पाच दिवसापूर्वी तिची गळा दाबून हत्या केल्याचे समजले. त्यामुळे काल तुम्हाला ती भेटणे कोणत्याही परिस्थितीत शक्य नाही. तुम्हाला भास झाला असावा, पण भास का काही क्षणाचा असतो. तुम्ही म्हणालात की पुलापासून तिच्या घरापर्यंत तिने तुम्हाला सोबत केले, तर ते कसं शक्य आहे की तुम्ही एखादं स्वप्न पाहिले? सलमान विचारात पडला. काल भेटली ती कोण होती? ऐश्वर्या की तिचे भूत? तो काही आठवत म्हणाला, मला ती भेटली, माझ्याशी बोलली. तुम्हाला सांगितले ना, तिच्या एका कानात नव्हते. त्याविषयी मी तिला विचारले देखील. तो म्हणाला, हो बरोबर, बॉडीच्या एका कानात नव्हते आणि ती म्हणाली कदाचित अभिषेकच्या रूममध्ये पडले असेल. तो पुढे म्हणाला, ठीक आहे, तुम्ही म्हणता त्याप्रमाणे मी स्वप्न पाहिलं, तर मग मला सांगा, तिच्या कानात एकच होते ते मला कसे कळले? सलमानने प्रतिश प्रश्न केला. राठोड साहेब निरुत्तर झाले. थोडा वेळ थांबून विचार करत ते म्हणाले, हे बघा सलमान, ऐश्वर्या मेलेली आहे. भूताखेतांवर माझा विश्वास नाही. त्यामुळे तुम्ही रचलेली स्टोरी आम्हाला खरी वाटायचं कारण नाही. मी स्वतः संभ्रमित आहे कालच्या घटनेबाबत, पण मी खोटे नाही बोलत, विश्वास ठेवा. ठीक आहे सलमान, काही का असेना, तुझ्या बोलण्यातून पुढील तपासाकरता एक दुवा सापडला आहे. मला कोणतीही शक्यता सोडायची नाही, म्हणून अभिषेकच्या रूमची तपासणी करायला हवी. तिथे जर तिच्या कानातले सापडले तर ती आलीच नव्हती हा अभिषेकचा दावा खोटा ठरेल आणि त्याने असे खोटे बोलणे म्हणजे तोच तिचा खुनी आहे हे सत्य समोर येईल. ठीक आहे, तुम्ही जा आता, मी कामाला लागतो. धन्यवाद साहेब, माझी काय मदत लागली तर फोन करा, असे म्हणून सलमान वडिलांसोबत बाहेर निघाला. ऐश्वर्याचे वडील तिथेच बसून रडायला लागले. शांत व्हा कृष्णराजराव, राठोड साहेबांनी त्यांच्या डोक्यावरून सहानुभूतीने हात फिरवला. पवार, बाहेर या, यांना जीपने सोडण्याची व्यवस्था करा. यस सर, म्हणत पवार कृष्णराजरावांना घेऊन घरी गेले. थोड्या वेळाने राठोड साहेब विचार करू लागले. साहेब, हा काय प्रकार असावा? फौजदार पवार आत आल्यावर त्यांच्या विचारांची तंद्री तोडली. मलाही कळत नाही. ऐश्वर्याच्या मृत्यूने अभिषेकही दुःखी झालेला होता आणि सलमानही. कोण खरोखर दुःखी आहे आणि कोण दुःखी असल्याचे सोंग करतंय तेच कळत नाहीये. पण साहेब, सलमानला काल ऐश्वर्या भेटली त्या बाबतीत तुमचे काय मत आहे? मला तर अतिशय गोंधळायला झाले.
पवार, कायद्यात भूत, प्रेत, प्रेतात्मा यांना मान्यता नसली तरी काही गोष्टी नजरेआड करता येत नाहीत. एखाद्या माणसाच्या काही तीव्र इच्छा अपूर्ण राहिल्या की कधीकधी त्याच्या मृत्यूनंतर त्याला मुक्ती मिळेपर्यंत त्याचा आत्मा प्रेत बनून भटकत राहतो. असं म्हणतात, जो व्यक्ती भुकेने, तहानेने व्याकुळ होऊन किंवा अपघाताने मरतो, ज्याची हत्या झालेली आहे किंवा ज्याने आत्महत्या केलेली आहे, अशी व्यक्ती भूत बनते. फौजदार पवारने मान हलवली. साहेब, ऐश्वर्याची तर हत्या झालेली आहे. मला वाटतंय तिला सलमानला काहीतरी सांगायचं असेल. काही गोष्टी त्याच्या निदर्शनास आणून द्यायच्या असतील, म्हणून तिचा आत्मा त्याला काल रात्री भेटला असावा. फौजदार पवारनी आपला विचार मांडला. नाही पवार, असल्या गोष्टींना कायद्यात मान्यता नाही. मला वाटते कालच्या तिच्या भेटीला मानसशास्त्रीय आधार आहे. कधीकधी असे होते की आपण कुणाचा तरी विचार करतो, कुणाबद्दल बोलतो आणि नेमकी ती व्यक्ती समोर येते. किंवा दोन प्रेमिकांच्या बाबतीत बघा, नेहमी असे होते की जेव्हा तो एक विचार करत असतो तेव्हा तिच्या मनात देखील तोच विचार येतो. जेव्हा एकमेकांच्या मनातील तरंगाच्या आवृत्ती एका पातळीवर येतात तेव्हा त्यांना एकमेकांचे विचार कळतात. माझ्या या बोलण्याचा काही आधार आहे की नाही माहिती नाही, पण मला असे वाटते की सलमान ऐश्वर्यावर अतोनात प्रेम करत आहे आणि तिचेही त्याच्यावर अतोनात प्रेम असावे. तिला कुणी मारले हे सलमानला कळण्यासाठी काही गोष्टीचे संकेत सलमानला मिळावे अशी तिची तीव्र इच्छा असावी. तिच्या मनातील ते तरंग सलमानच्या मनापर्यंत पोहोचले असावेत. त्याला ती प्रत्यक्ष न भेटता भास झाला असावा, पण तो भास प्रत्यक्षाहूनही खरा वाटावा असा होता. मग आता पुढचा प्लॅन? फौजदार पवारनी प्रश्न केला. अभिषेककडे मोर्चा वळवायला हवा. त्यानंतर पोलिसांनी वेगात हालचाली केल्या. अभिषेकच्या रूममध्ये सोफ्याखाली ऐश्वर्याच्या कानातले सापडले. अभिषेकला तीन दिवसांच्या पोलीस रिमांडवर घेतले गेले, पण तो काही कबूल व्हायला तयार नव्हता. तो आपल्या बोलण्यावर ठाम होता की ऐश्वर्या त्या दिवशी त्याला भेटायला आलीच नव्हती. त्याला रिमांडवर घेऊन काहीही निष्पन्न झाले नव्हते. त्यामुळे राठोड साहेबांचे कमालीचे वैतागले होते. आपल्या केबिनमध्ये एरझऱ्या मारीत त्यांनी चार पाच ग्लास पाणी संपवले. त्यांनी पुन्हा एकदा विचार केला. अचानक त्यांच्या डोक्यात काय आले कुणास ठाऊक. त्यांनी फौजदार पवारांना हाक मारली. पवार, जीप काढा, आपल्याला निघायचं आहे. जीपमध्ये बसल्या बसल्या ते म्हणाले, विनोद तावडे, अभिषेकच्या घरचा सफाई कामगार.
पत्ता लिहून घेतला होता ना? चला पटापटा. जीप सफाई कामगार घराच्या दिशेने निघाली. त्याच्या घरापर्यंत जीप जात नव्हती. दाटीवाटीने बांधलेल्या त्या पंचवीस तीस झोपड्या होत्या. जीप एका गल्लीच्या बाहेर थांबवून राठोड साहेब, फौजदार पवार आणि इतर दोन शिपायांसह विनोदच्या झोपडीत शिरले. दारू ढोसत बसलेल्या विनोदला फरफटत झोपडीच्या बाहेर आणले आणि जीपमध्ये आणून कोंबले. दुसऱ्या दिवशी सलमान लॉकअपमध्ये होता. राठोड साहेबांच्या चामड्याच्या पट्ट्याने दोन तीन वेळ त्याच्या उघड्या पाठीवर बसले होते. पुन्हा राठोड साहेबांनी त्याच ठिकाणी पट्ट्याने फटका मारला तसा तो कळवळला. सांगतो सांगतो, मारू नका. बोल पटापटा. माझे ऐश्वर्यावर प्रेम होते, पण ती फक्त मैत्रीच्या नात्याने माझ्याशी बोलायची. ती मला अनेक वेळा स्पष्टच तसे सांगायची देखील. तरीही ती आज ना उद्या माझी होईल या आशेवर मी होतो. पण गेल्या काही दिवसांपासून ती अभिषेकच्या जास्त जवळ आली होती. मी अधेमध्ये तिला फोन करायचो तेव्हा तिच्या बोलण्यातून मला ते जाणवायचे. मी माझ्या परीने अभिषेकच्या विरुद्ध तिचे कान भरवायचा प्रयत्न करीत होतो, पण त्यांची जवळीक जास्तच वाढली होती. तशातच अभिषेकसोबतचे पर्सनल फोटो ती मला शेअर करायला लागली आणि मला तिची चीड यायला लागली. माझ्या मनातील आशेच्या ज्योतीवर अभिषेकने अखेरची फुंकर मारली होती. मी बेचैन होऊ लागलो. मला रात्र रात्र झोप येत नव्हती. माझे कामात लक्ष लागत नव्हते. पाच दिवसापूर्वी मी तिला फोन केला. ऐश्वर्या, कशी आहेस? मी एकदम मजेत. आज संध्याकाळी पुन्हा अभिषेकला भेटायला जाणार आहे. इतके छान वाटते ना त्याला भेटल्यावर, त्याच्याशी बोलल्यावर. अच्छा, सहज भेटणार आहेस? म्हणजे तसे एक निमित्त मिळाले आहे. माझ्या मैत्रिणीच्या बहिणीला तिथे काम आहे, त्यासाठी त्याला फोन केला. त्याने उद्या संध्याकाळी साडेसातच्या सुमारास बोलावले आहे. इतक्या उशिरा? हो, तो म्हणाला सातपर्यंत तो खूप बिझी असतो, त्यानंतर निवांत बोलता येईल. ऐश्वर्या, तुला माहीत आहे अभिषेक धंदेवालीचा मुलगा आहे? हो, पण तू समजतोय तसा तो मुळीच नाही. तो एक सुसंस्कृत आणि छान मुलगा आहे. त्यांचे संपूर्ण ऑफिस तो सांभाळतोय. तुला एकतर त्यांच्याशी संबंध ठेवायला लागतील, नाहीतर माझ्याशी. संबंध? तुला किती वेळा सांगितले आहे मी तुझ्याशी फक्त मैत्री याच नात्याने वागते म्हणून. ती थोडी चिडली होती. अशी मैत्री काय चाटायला आहे? भोसड्यात गेली तू आणि तुझी मैत्री. सलमान, शी, असे विचार आहेत तुझे? हो, असेच आहेत माझे विचार. आता तुला त्याच्यात सगळे बरे वाटते. मी एक मित्र म्हणून तुझ्याशी सगळ्या गोष्टी शेअर करत होती, पण तू असा विचार करत असशील असे वाटले नव्हते. यापुढे मला फोन करू नकोस. माझं खेटर आणलंय. तू कोण एवढी माधुरी दीक्षित लागून गेलीस?
यापुढे तुझं तोंड देखील नाही पाहणार, असं म्हणत मी रागाने मोबाईल फेकला. सुदैवाने तो बेडवरच पडला. मी रागाने लाल लाल झालो होतो. फ्लॅटमध्ये हातात येईल ती वस्तू उचलून आपटत होतो, पण माझा राग काही कमी होत नव्हता. दुसऱ्या दिवशी रागाच्या भरात मी गावाकडे निघालो. ती त्या दिवशी एकटीच अभिषेकला भेटायला चालली होती. पुलाजवळ रस्ता एकदम सुनसान असतो. मी ऐश्वर्याला पाहिल्यावर तिथे मी एका झाडाच्या आडोशाला थांबलो आणि अचानक तिच्या समोर गेलो. मला अकस्मात समोर पाहून ती दचकली, पण नंतर हिंमत करून ती म्हणाली, तू? हे बघ, माझा रस्ता सोड. ऐश्वर्या थांब, मला काही बोलायचं आहे. मी थोड्याशा रागातच म्हणालो, तुझी मनस्थिती ठीक दिसत नाही, आपण उद्या बोलू. माझ्या चेहऱ्यावरचे हावभाव पाहून ती म्हणाली, नाही, मला आजच काय तो सोक्ष मोक्ष लावायचा आहे. सलमान, पुन्हा सांगते, माझी वाट सोड, असे म्हणत ती पुढे चालू लागली. मी धावत जाऊन तिचा हात पकडला. तिने माझा हात झटकला. तुझी हिंमत कशी झाली माझा हात पकडण्याची, असे ओरडून तिने माझ्या गालावर जोरात चापट लावली. माझा पारा चढला. मी चवताळून तिचे दोन्ही हात घट्ट पकडले. तिला खेचत खेचत पुलापर्यंत नेले. तू माझी नाहीस तर कुणाचीही नाहीस. मी तिचा गळा आवळू लागलो. मला तिला मारायचे नव्हते, तिला अद्दल घडवावी म्हणून घाबरायचे होते. पण ती माझ्या हातून सुटण्यासाठी धडपड करू लागली. तसा माझ्या हातांचा तिच्या गळ्यावरील दाब वाढत गेला. अखेरची धडपड करत ती निष्प्राण झाली आणि मी दचकलो. मला दरदरून घाम फुटला. मी आजूबाजूला पाहिले. दूरवर कुणीही नव्हते. मी तिला हलवून हलवून हाका मारल्या, पण तिचे मरण झाले होते. माझ्याकडे आता एकच पर्याय होता. मी तिचे मृत शरीर अलगद उचलून नदीच्या प्रवाहात फेकून दिले. एका निष्पाप जीवाला तू मारलेस? परमेश्वर तुला कधीच माफ करणार नाही. मी तुला फासावर चढल्याशिवाय राहणार नाही. राठोड साहेब. तो मान खाली घालून गप्प होता. राठोड साहेब लॉकअपच्या बाहेर आले. शिपायांनी लॉक लावले. साहेब, तुम्हाला सलमानवर संशय कसा आला? फौजदार पवार विचारत होते. तो आपल्या साहेबांवर भलताच खुश झाला होता. इतक्या तडकाफडकी साहेबांनी खुनी शोधून काढल्यामुळे त्यांना साहेबांचे फार कौतुक वाटत होते. हे बघा पवार, तुम्हाला आठवत असेल, जेव्हा अभिषेकच्या घरामध्ये सोफ्याच्या खाली ऐश्वर्याच्या कानातले सापडले तेव्हा मी तिथल्या सफाई कामगाराला चौकशीला बोलावले होते. त्याला विचारले होते की तू या रूमची रोज सफाई करतो का, तर तो हो म्हणाला. त्याला विचारले सोफा सरकून झाडू मारतो का, तर तो हो म्हणाला.
मी ते पॉईंट तुम्हाला नोट डाऊन करायला सांगितले होते. नंतर आपण अभिषेकला रिमांडवर घेतले, पण त्याची चौकशी करून काही हाती लागले नाही. उलट त्याच्याकडून एक गोष्ट स्पष्ट झाली की त्या दिवशी ऐश्वर्या अभिषेककडे गेलीच नव्हती. मी पुन्हा त्या सफाई कामगाराचा चेहरा डोळ्यासमोर आणला. मला तो काहीतरी लपवत असावा असे वाटले. जर तो रोज सोफा सरकून सफाई करत होता तर पाच दिवसानंतर ते कानातले सोफ्याखाली कसे राहिले, ते त्याला दिसले कसे नाहीत, हा प्रश्न माझ्या मनात आला. मी सलमानच्या ऑफिसमधून अभिषेकचे रेकॉर्ड मागितले. त्या दिवशी अभिषेकने चार वाजता ऑफिस सोडलेले कळले. तो त्यानंतर अजूनपर्यंत ऑफिसला गेलेलाच नाही. म्हणजे पाच दिवस तो कुठेतरी बाहेरच होता. ही सगळी माहिती मिळाल्यावर आपण सफाई कामगार विनोद तावडेला चौकशीला आणले. सलमानने त्याचे नाव सांगितल्याचे त्याला खोटेच सांगितल्यावर तो पोपटासारखा बोलायला लागला. सलमानने ते कानातले अभिषेकच्या रूममध्ये ठेवण्यासाठी विनोदला एक लाख रुपये दिल्याचे कळले. मग सारे चित्र स्पष्ट झाले. सर, मानलं तुम्हाला, असं म्हणत फौजदार पवारने एक कडक सलूट ठोकला. मित्रांनो, कशी वाटली आजची स्टोरी कमेंट करून नक्की सांगा आणि पुढे स्टोरी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.